नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Janvi recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहेत राईचा पाळा आणि शेपूचा पाला बघणार आहेत. त्याची रेसिपी आज आपण करूया.
आपल्या कुंडीत मस्त हा राईचा पाला आला आहे, सरसोचा पाळा बोलतात ना, तो आला आहे. तो आता आपण कटिंग करून घेऊया. याची आज आपण रेसिपी बनवूया. काढून घेऊया व्यवस्थित. कुंडीत मी राया साफ करताना त्याच्या बिया टाकून दिलेल्या, त्या आलेल्या आहेत. हा बघा, कुंडीतून आपल्या एवढा राईचा पाळा निघालेला आहे. मस्त घरच्या घरी मी अशी राई पेरली, त्याचा हा पाळा आहे. त्याची आज आपण रेसिपी बनवूया.
आपण आता साहित्य बघूया. हा आपण काढलेला राईचा पाळा आहे आणि त्याच्यात तो कमी आहे म्हणून मी एक जुडी शेपू घेतले आणि राईचा पाळा असा आपण मिक्स बनवूया. हे जिरा आहे, लाल तिखट, हळद, गरम मसाला आणि मीठ, कांदा, 2 कांदे घेतले छोटे कापून, मी हिरवी मिरची घेतले 3 छोट्या छोट्या आणि हे लसूण घेतला आहे ठेचून. आता आपण ह्याच्यामध्ये भाजी बनवूया. आता ह्याच्यामध्ये 1 चमचा जिरं घालूया. लगेच आपण हा ठेचलेला लसूण घालून घेऊया याच्यामध्ये. लगेच ही आपण हिरवी मिरची छोटी छोटी कापून घेतली ती घालून घेऊया आणि त्याला जरा परतवून घेऊया. लगेच आपण 2 कांदे कापले छोटे ते घालून घेऊया. आता आपण हा कांदा आणि मिरची लाल होऊन देऊया. आता आपण ही भाजी कापून घेतली ना, ती घालूया राईचा पाळा आणि त्याच्यामध्ये शेपू मिक्स. राईचा पाळा थोडा होता ना म्हणून मी शेपू पण घातलेली आहे. आता नुसतं राईचा पाळा पण छान लागतो.
आता आपण याला छान शिजवून देऊया. झाकण चांगली वाफ काढून घेतलेली आहे. आता हे मीठ घालून घेऊया, म्हणजे आपली शेपू आणि राईचा पाला लवकर शिजेल.
मीठ घालून घेऊया.
आणि आपण ह्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत, तिखट बरोबर होईल. मी चुकून तुम्हाला लाल तिखट दाखवलं, लाल तिखट आपल्याला नाही घालायचं. मग थोडीशी चिमूटभर हळद घालायची. याच्यामध्ये लाल तिखट नाही घालत. थोडंसं गरम मसाला घालूया. आता याला चांगलं मिक्स करून घेऊया. आता याला आपण शिजवून देऊया चांगलं. पण आता आपली भाजी शिजलेली आहे. याच्यामध्ये थोडासा शेंगदाण्याचा कूट घालूया. आणि हलवून घेऊया. ही बघा आपली भाजी तयार, मस्त चमचमीत आणि छान होते.
ही बघा आपली शेपू आणि आपण कुंडीतून काढलेली हे राईचा पाला, त्याची भाजी झालेली आहे. मस्त चमचमीत छान दिसते ना, आणि लागते पण छान, सुगंध पण छान सुटलेला आहे. मस्त अशीच तुम्ही करून बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट करा. बाय.